नागपूरमध्ये 580 अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून जवळपास 200 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघड झालं आणि या प्रकरणी आतापर्यंत चौघांना अटक करण्यात आली आहे. पाहूयात त्याच संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
तुमच्या मुलांचे शिक्षक बोगस नाहीत ना? तुमच्या मुलांच्या शाळेतले मुख्याध्यापक शिकलेले आहेत ना? तुमच्या मुलांना शाळेत शिकवणारे शिक्षक योग्य शिकवतायत ना? या सगळ्या प्रश्नांची खात्री करून घ्या, कारण राज्यात मोठा बनावट शिक्षक घोटाळा समोर आलाय. पोलिसांच्या तावडीत असलेले हे गुरुजी यांचं नाव पराग पुडके. पराग पुडके याची कुठलीही पात्रता नसताना तो शाळेमध्ये चक्क मुख्याध्यापकाच्या खुर्चीत बसला होता आणि विद्यार्थ्यांना धडे देत होता. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी तालुक्यात नानाजी फडके विद्यालय इथे बिनदिक्कत हा प्रकार गेली कित्येक वर्ष सुरू होता. या शाळेत पेंटरचं काम करणाऱ्या मुन्ना वाघमारेला हे मुख्याध्यापक बोगस असल्याचा संशय आला आणि त्यानं थेट पोलिसांकडे तक्रार केली. पोलीस चौकशीत पुडकेचं बिंग फुटलं.
त्यासाठी मी सदर पोलीस स्टेशनला एक कंप्लेंट दाखल केली आहे.
तुम्ही कोणाविरुद्ध तक्रार दाखल केली आणि आता सध्या
ही पराग नानाजी पुडके यांच्याबद्दल मी तक्रार केली आहे. पण मला असं वाटतं की यामध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे आणि यामध्ये स्टेप बाय स्टेप अधिकारी जुळलेले आहेत, कारण त्यांनाही अगर कुठला कुठला पुरावा मिळाला असेल तर कुठल्या मोठ्या अधिकाऱ्यांनाच दिलं असेल आणि याची प्राथमिक जाच व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
पुडकेसारखे असे अनेक बोगस शिक्षक असल्याचा संशय पोलिसांना आला आणि पोलिसांनी या प्रकरणी सविस्तर चौकशी सुरू केली. बोगस शिक्षक घोटाळ्याचे धागेदोरे नागपूर विभागाचे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्यापर्यंत पोहोचले. त्यांना गडचिरोलीतनं अटक करण्यात आली. शिक्षण उपसंचालक नरड यांनीच पराग पुडके यांना शिक्षकाचा कुठलाही अनुभव नसताना बोगस कागदपत्रांच्या आधारे थेट मुख्याध्यापक बनवलं होतं.
बोगस मुख्याध्यापकाची नेमणूक केली आहे की तो पूर्वी शिक्षक नसताना सुद्धा त्याची त्या ठिकाणी लाखनी या ठिकाणी शाळेवरती नेमणूक जो पुंडके त्या ठिकाणी मुख्याध्यापक आहे त्याची नेमणूक त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्या संदर्भात जे शालार्थ ID त्याला प्राप्त झालेला आहे तो शालार्थ ID हा बोगस असून किंवा तो पूर्वी शिक्षक नसताना सुद्धा तो शालार्थ ID त्याला प्राप्त झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी जे तत्काल डेप्युटी डायरेक्टर नरड आणि जो मुख्याध्यापक आहे पुंडगे यांना आपण रात्री या ठिकाणी अटक केलेला आहे आणि पुढील कारवाई यामध्ये जे काही बोगस डॉक्युमेंट बनवले आहेत, जे काही शिक्षण अधिकाऱ्याकडून तो प्रस्ताव आलेला आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे.
पराग पुडकेच्या प्रकरणामुळे हा घोटाळा उघडकीस आला. या घोटाळ्याची मोडस ऑपरेंडी धक्कादायक आहे. पराग पुडकेनं नागपूरच्या यादव नगरात SKB शाळेत शिक्षक असल्याची बनावट कागदपत्र तयार केली. कागदपत्रांबरोबर 10 लाख देऊन पुडकेनं मुख्याध्यापक पद मिळवलं. या बनावट कागदपत्रांसाठी पुडकेला अधीक्षक निलेश मेश्रामनं मदत केली. पुडकेसारख्या अनेक बनावट शिक्षकांना मदत केल्याप्रकरणी निलेश मेश्राम, संजय दुधाळकर आणि सूरज नाईकला अटक करण्यात आली. या तिघांनी एका नियुक्तीसाठी 10 ते 15 लाख रुपये घेतल्याची माहिती आहे. या प्रकरणात शिक्षण उपसंचालक कार्यालयातले 2 आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातल्या एका कर्मचाऱ्याला अटक करण्यात आली आहे. राज्यात शिक्षक भरती बंद असतानाही नागपूर विभागात तब्बल 580 शिक्षकांची नियुक्ती झाली. या प्रकरणी 244 प्रकरणांची तपासणी झाली आहे. मात्र असे किती बोगस शिक्षक भरलेत त्याचा तपास अजून बाकी आहे.
हे स्कॅन्डल आहे मोठं आणि हे स्कॅन्डल फक्त नागपुरात नाही, पूर्ण राज्यात आहे. पण नागपूर जिल्ह्यामध्ये आम्ही कार्यरत असताना संघटनेचे पदाधिकारी जागृत आहोत म्हणून हा विषय वारंवार उचलतो, मांडतो आणि लोकांसमोर ठेवतो. वेतन पथक कार्यालयात सादर करून, वेतन देयक सादर करून पैसा लुटायचा असा यांचा हा धंदा आहे. आणि यामध्ये हे सर्व अधिकारी, त्यातले कर्मचारी आणि संस्था चालक हे सहभागी आहेत. मरण मात्र बेरोजगार शिक्षकांचं झालं आहे. तो नोकरीच्या शोधात असतो, त्याला नोकरी मिळेल अशी आशा असते. त्याच्याकडून 30 लाख 40 लाख रुपये घेऊन बोगस नियुक्ती द्यायची, त्याच्या नावाने पगार उचलायचा, तोही संस्था चालकांनी आणि या अधिकाऱ्यांनी घ्यायचा, त्याला काहीच मिळत नव्हतं. त्याच्या खात्यावर फक्त पैसा जमा होत होता, पण तो पैसा हेच लोक उचलून त्यात दफन करायचे आणि याच्याजवळचेही पैसे घ्यायचे. आता जी ॲक्शन होते आहे त्या ॲक्शनमध्ये मरण मात्र या शिक्षकाचंच होणार आहे की जो लुटल्या गेला आहे, लुबाडला गेला आहे.
या घोटाळ्याचे धागेदोरे 2019 पर्यंत पोहोचतायत. तत्कालीन शिक्षणाधिकारी, अधीक्षक आणि विविध संस्थांचे 12 कर्मचारी संशयाच्या भोवऱ्यात आहेत. या सगळ्यांची चौकशी केल्यावर असे किती बोगस शिक्षक राज्यात शिकवतायत, असे किती बनावट मुख्याध्यापक खुर्चीवर बसलेत हे समोर येणार आहे. पात्रता नसलेला शिक्षक होतोय, त्याला शिक्षक बनवणारा लाच खाऊन गब्बर होतोय आणि ज्यांनी विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवणं अपेक्षित आहे तो शिक्षक बोगस आहे म्हटल्यावर विद्यार्थ्यांचं आणि पुढच्या पिढ्यांचं होणार काय? पुढच्या पिढ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम ही भ्रष्टाचारानं सडलेली शिक्षण व्यवस्था करते.
शिक्षक भरती प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने शालार्थ पोर्टल सुरू केलं होतं. मात्र आरोपींनी संगनमत करून या पोर्टलवर 580 शिक्षकांची नावे टाकली आहे. या शिक्षकांनी दर महिन्याला 48,000 वेतन उचलून शासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे ज्या लोकांना आता नोकरी लागली आहे त्या लोकांचं काय, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.